नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर स्वागत करतो. सध्या राज्यात पावसाचे मोठे वातावरण तयार झाले आहे आणि राज्याच्या अनेक भागात पाऊस देखील झालेला आहे. खास करून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे आणि हा पाऊस पिकांना नक्कीच जीवनदान देखील ठरलेला आहे. परंतु शेतकऱ्यांसाठी ही एक अजून आनंदाची गोष्ट अशी आहे की राज्यात पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे आणि हा पाऊस हा काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी ओढे नाले यांना पूर देखील येणार आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य देखील पाऊस पडणार आहे, कारण की बंगालच्या उपसागरात एक कमी दाब निर्माण होत आहे आणि त्या कमी दाबाचा मुख्यतः प्रभाव हा आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मधून असणार आहे. म्हणजे त्याचा प्रवास हा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रावरून असणार आहे, म्हणूनच त्याचा पूर्णतः प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला दिसणार आहे. आणि ह्या कमी दाबाचा प्रभाव हा कधीपासून चालू होईल व राज्याच्या कोणकोणत्या भागात पाऊस होईल हा हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघूया 10 तारखेचा कसा अंदाज राहील. 10 तारखेला राज्याच्या अनेक भागांमध्ये ढगाळ परिस्थिती व कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे, परंतु दुपारनंतर वातावरणात बदल होईल आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊस होणार सुरू होईल. तर 11 तारखेला देखील सेम तीच परिस्थिती राहणार आहे. सध्या ढगाळ वातावरण दाखवले, परंतु स्थानिक स्वरूपाचं वातावरण दाखवले आणि दुपारनंतर खास करून मराठवाडा, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, बीड, नागपूर, हिंगोली, अमरावती ह्या भागांमध्ये पाऊस मात्र जोर धरणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 12-13 तारखेला देखील सेम तेच वातावरण राहणार आहे, त्याच पद्धतीचा पाऊस राहणार आहे. हा पाऊस फक्त भाग बदलत पडणार आहे, म्हणजे हा एकाच असा सलग सलग पाऊस पडणार नाही, फक्त हा भाग बदलत पडणार आहे. पण जिथं पण पडणार आहे तिथं जोरदार स्वरूपाचा व चांगल्या स्वरूपाचा राहणार आहे. खास करून 14 तारखेपर्यंत हा पाऊस मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव थोडा कमी राहील, परंतु विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात याचा प्रभाव मात्र मुख्यतः जास्त प्रमाणात राहणार आहे. तर 15 तारखेपासून पुन्हा वातावरणात काहीसा बदल होईल आणि 15 तारखेला जो कमी दाबाचा पट्टा हा बंगालच्या उपसागरात तयार होत आहे तो मात्र सक्रिय होईल महाराष्ट्रावर येण्यासाठी आणि त्याचा मुख्यतः प्रभाव हा पहिल्यांदा सुरुवातीला राहणार आहे मराठवाडा, नागपूर, विदर्भ, विदर्भाचा संपूर्ण भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग. म्हणजे 15 तारखेपासून राज्यात अतिमुसळधार पावसाला सुरुवात होईल. 15 तारखेपर्यंत पाऊस असणारच आहे, पण 15 तारखेनंतर अशी अतिमुसळधार पाऊस होणार आहे आणि त्या पावसामुळे अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस म्हणजे अतिवृष्टी, काही ठिकाणी ओढे नाले, ढगफुटी, नांदेड वगैरे सोलापूर ह्या भागांना 16 तारखेपासूनच या पावसाचा तडाखा दिसणार आहे. तसं बघायला गेलं तर 16 आणि 17 तारखेला राज्याच्या संपूर्ण भागात पाऊस पडणार आहे. सकाळपासून पावसाचं वातावरण राहणार आहे. मुख्यतः हे 3 दिवस जे आहे ना, 16, 17 आणि 18 आपण पाहू शकता. 17 तारखेला संपूर्ण राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, नाशिक, उत्तर महाराष्ट्र या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. काही ठिकाणी ढगफुटी दाखवली आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी देखील दाखवली आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची, त्यामुळे घाबरायचं नाही. पाऊस हा पुरेसा पडणार आहे. अनेक अशा बातम्या येत होत्या की यावर्षी दुष्काळ वगैरे पडेल, तर तसं काहीच नाही. शेतकऱ्यांनी गडबून जायचं नाही. आणि जरी हा कमी दाबाचा प्रभाव हा गुजरातकडून निघून गेला तरी, म्हणजे गुजरातच्या दिशेने गेला तरी चिंता करायचं कारण नाही. पुन्हा राज्यात आहे ना 20 तारखेला स्थानिक वातावरण होऊन जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. 20, 21 तारखेला देखील तेच वातावरण राहणार आहे. 21 तारखेला थोडंसं प्रमाण त्यामध्ये कमी राहील, परंतु राज्यात पाऊस मात्र होणारच आहे. मराठवाडा, विदर्भ 21 तारखेला देखील जोरदार स्वरूपाचं स्थानिक वातावरण होऊन पाऊस होणार आहे. 22 तारखेला मात्र पुन्हा एक नवीन कमी दाब येतोय आणि तोच कमी दाब पुन्हा महाराष्ट्राच्या दिशेने येतोय आणि त्या कमी दाबाचा प्रभाव पुन्हा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर विदर्भाचा संपूर्ण भाग व उत्तर महाराष्ट्र या जो भागांना त्या कमी दाबाचा प्रभाव हा राहणार आहे मुख्यतः. आणि हा कमी दाब हा उत्तर भारताकडे त्याचा प्रवास असणार आहे, त्यामुळे पुरेसा असा प्रभाव नाही जाणवणार, परंतु पाऊस हा पडणारच आहे. तर स्कायमेट काय सांगते, स्कायमेट बघूया. स्कायमेटनी 9 तारखेला पावसाचं प्रमाण थोडं कमी दाखवले, 10 तारखेला परत प्रमाण वाढवताना दाखवले, 11 तारखेला या प्रमाणात पुन्हा वाढ होती विदर्भ, मराठवाडा, 12 तारखेला संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, त्याचबरोबर 13 तारखेला विदर्भाचा संपूर्ण भाग, 14 तारखेला विदर्भ कोकण किनारपट्टी संपूर्ण, 15 तारखेला देखील संपूर्ण विदर्भ, संपूर्ण कोकण किनारपट्टी, 16 तारखेला देखील संपूर्ण विदर्भ, संपूर्ण किनारपट्टी. परंतु 17 आणि 18 तारीख ह्या 2 तारखा लक्षात ठेवा शेतकऱ्यांनो, खूप जोरदार स्वरूपाचा अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस राज्यात होणार आहे. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर लाईक करा.